शिरपूर तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 160 लाखांहून अधिक किमतीचा अंमली पदार्थ गांजा जप्त केलाय. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर. गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्यातील रूपसिंग पाडा परिसरात छापा टाकण्यात आला. या कारवाईत उसाच्या शेतात पत्र्याच्या कोठीत आणि प्लास्टिकच्या ड्रममध्ये गोण्या साठवलेला एकूण 229 किलो गांजा पोलिसांना मिळून आला. जप्त करण्यात आलेल्या या अंमली पदार्थाची किंमत तब्बल 16,05,940 रुपये इतकी आहे. या प्रकरणी रूपसिंग दुर्गा पावरा याच्या विरुद्ध शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात NDPS act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोसई मनोज कचरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि संपूर्ण अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर पोलीस टीमनं केली आहे.
आज दिनांक 17/9/2025 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आंबा गावाजवळील रूपसिंगपाडा या गावात रूपसिंग पावरा नामक इसमाने त्याच्या शेतामध्ये सुका गांजा हा लपून ठेवलेला आहे. सदरची बातमी आम्ही माननीय वरिष्ठांना देऊन आणि सर्व योग्य ती कायदेशीर कारवाई पूर्ण करून या ठिकाणी दोन पंच, शासकीय पंच, आम्ही स्वतः राजपत्रित अधिकारी, PSI तसेच तराजू काटाधारक, फोटोग्राफर अशांसह या ठिकाणी येऊन छापा कारवाई केली असता या ठिकाणी असे प्लास्टिकचे 4 ड्रम तसेच एका कोठीमध्ये मिळून आलेले आणि नंतर ह्या प्लास्टिकच्या पिशवींमध्ये काढलेले असे साधारण 25-25 किलोचे या गुणी अशा मिळून आलेले आहेत. आपण दोन शासकीय पंच, आपले नाव सांगा. नाव सांगा.
दानिल रामा मावची.
थोडं स्टॉप करून घेतलं तरी चालेल, बाकीच्यांनी आपल्या मीडियाला जे द्यायचं त्याला.
वजन काटाधारक नाव सांगा आपले.
सलीम मुसा पटेल, वजन काटाधारक.
मी पोलीस उपनिरीक्षक मनोज एकनाथ कचरे, नेमणूक शिरपूर तालुका पोलीस स्टेशन.
पंच क्रमांक दोघे घेतले का? झाले ना? असे 25-25 किलोचे पिशव्या तयार करून आणि त्या याच ठिकाणी सीलिंग, पॅकिंग, लेबलिंग करून जप्तीची कारवाई करत आहोत.
मोजायला ठेवा.
बघू, हा या व्यक्तीने अशा पद्धतीने ह्या ऊसांच्या शेतीमध्ये आतील भागात.